मी किरण लोभेची आई. मी अवयवदान केले, पण ही अवयवदान केल्याच्या नंतर सहा महिन्याच्या नंतर भेट घालतो म्हणले, एक मुद्दा. दुसरा मुद्दा, मला घरी येऊन आश्वासन दिले, खोटे आश्वासन दिले. नंतर एका चौकाला नाव देऊ म्हणले, नाही दिले. याच्यानंतर मला ती भेट घालायची होती, माझी अपेक्षा होती, पण एका ह्याच्यामुळं मला कुणी भेटू शकलं नाही. मी भरपूर फिरले, कुणाचीही मदत आली नाही.
विचारतच जावा, मी सांगत जातो.
आज आपण अ, व- मतदानावर का बहिष्कार टाकलाय?
मतदानावर बहिष्कार याच्यासाठी टाकला की मी ज्यावेळेस अवयवदानाचा माझ्या परिवाराला घेऊन निर्णय घेत होतो त्यावेळेस मला डॉक्टरांनी, काही अवयवदान समितीच्या डॉक्टरांनी असे आश्वासन दिले होते की सहा महिन्यानंतर ज्यांना तुम्ही हे डोनेट केलं आहे त्यांची भेट घालतो म्हणले होते आणि भेट घालून तुम्हाला त्यांच्यामध्ये तुमचा भाऊ दिसेल असं काही खोटे आश्वासनं दिले होते. आम्ही परत परत त्या दवाखान्यामध्ये डीन साहेबाला भेटायला गेलो तर ते भेटायला तयार नाहीत, बोलायला तयार नाहीत. आणि दुसरा मुद्दा असा आहे की अमितजी देशमुख साहेब या घरी साठवण करण्यासाठी आले आले होते आणि त्यांच्यासोबत त्यांचे काही सहकारी नगरसेवक हे पण आले होते आणि त्यांनी आश्वासन असं दिलं की आम्ही एक महिन्याचं मानधन ह्या लोभे कुटुंबियाला दिलं आहे असं पेपर जाहीर केलं आणि एकही रुपयाची मदत केली नाही. आम खोटे आश्वासनं दिली. आणि याच्यावर असं आहे की आपले मुख्यमंत्री साहेबाचे स्वीय सहाय्यक अभिमन्यू पवार साहेबसुद्धा आले होते. त्यांच्यापाशी एक असंच काही लोकांनी पत्र दिलं होतं की बाबा ह्या लोभे कुटुंबियाला एकाला स शासकीय सेवेमध्ये सामावून घ्या. त्यांनी ते पत्र घेतलं आणि गेले आणि असा मेसेज पाठवला की असं असं तुम्हाला हे नोकरी देण्यात आली आहे म्हणून इथं जाऊन तुम्ही पाठपुरावा करा. तर मी कमीत कमी दहा ते वीस वेळेस मुंबईला गेलो, तेही भेटले नाहीत, तेही खोटं ठरलं. आणि याच्यासाठी आम्ही ह्या आज मतदानावर बहिष्कार केला आहे.